नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच दोन सप्टेंबरला अ, श्री गणेशोत्सव उत्सवानिमित्त भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडतंय गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, एकाहत्तर हजार, एक्कावन्न हजार, एकतीस, एकवीस हजार, अकरा हजार, दहा हजार असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो अ, चटणी भाकरीचं पाहिला घरणीकीचा राजा राजा कोणासोबत पळत तर मित्रांनो ज्याने आत्ताच जबरदस्त असा कमबॅक केला आणि सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी असा सुंदर कॉकटेल कॉकटेल घरणीकीचा राजासोबत आपल्या पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो आत्ताच अ, एक नवीन चेहरा उजेडात आला आणि जाईल त्या मैदानात गुलाचा मान करतोय असा पवन. पवनसोबत कोण पळेल तर मित्रांनो पवनसोबत आपल्याला बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो सप्तहिंद केसरी भारत भारत मित्रांनो आत्ताच अ, ज- जबरदस्त असा कमबॅक केला आहे आणि घरचा साज म्हणजेच रायनासोबत पळून गोलाच मानकर झाला आहे असा सप्तहिंद केसरी भारत. भारतसोबत कोण पळेल तर भारतसोबत मित्रांनो वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मथुर एक हजार मथुर कोणासोबत पळेल तर मित्रांनो आत्ताच मथुर आणि वाटेगाचा बादल हा जोड जोड आपल्या पाहताना दिसला होता आणि मित्रांनो गटाला सुट्टा निकाल घेतला होता, पण गाडी फॉल झाली झाल्यामुळे गाडी बाद देण्यात आली होती. पुन्हा एकदा तो जोड सज्ज झाला आहे म्हणजेच मथुर आणि बादल. त्यानंतर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध वनामान ड्रायव्हर विठ्ठलाना बोधकर यांचा तेजा. तेजासोबत कोण पळेल तर मित्रांनो अ, तेजासोबत घरचा साज म्हणजेच अ, भोंगा पाहताना दिसणार आहे, भोंगा आणि तेजा. त्यानंतर मित्रांनो जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आत्ताच झालेल्या हिंद केसरी मैदानात एक नंबर मानकर आहे असा सुंदर कोणासोबत पळेल तर सुंदरासोबत आपल्याला पिस्तूल पाहताना दिसणार आहे.